नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल येत आहेत, कमेंट येत आहेत, सर तारीख वाढेल का? तर अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती संदर्भात जी अपडेट आलेली आहे, मुदतवाढ नेमकी दिलेली आहे का आयुक्तालयामार्फत, आणि दिली असेल तर किती तारखेपर्यंत अंतिम दिनांक कधी आहे, या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. आणि यांचं जी पात्रता आहे त्या संदर्भात पण M S C I T असेल किंवा काय काय नेमकं आलेलं आहे ती संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर त्याकरिता आपल्याला व्हिडिओला लाईक करायचा आहे. व्हिडिओ जर आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा शेअर पण करायचा आहे. ठीक आहे, त्या अगोदर अकॅडमीमध्ये सरळ सेवेची बॅच अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरतीकरिता I C D S पोषण अभियान या विषयासहित तांत्रिक विषयासहित सर्व विषय शिकवले जाणार आहेत. बॅचचे वैशिष्ट्य असणार आहे, त्यामध्ये तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. ई बुक नोट्स तुम्हाला टेस्ट सिरीज असेल, ई बुक नोट्स फ्रीमध्ये व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल आहे. तर याकरिता आपल्याला कोणताही तुमचा फॉर्म संदर्भात असेल, बॅच जॉईन करण्यासंदर्भात nine five four five eight one eight three zero three हा अकॅडमीचा नंबर आहे, नवीन क्रमांक, यावरती आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. तर बघणार आहोत आपल्याला आतापर्यंत जी आजची जे अपडेट आहे, डेट पाहूया आपण कधीच दिलेलं आहे यांनी, एकोणीस मे दोन हजार पंचवीस म्हणजे दोन दिवसापूर्वीची ही जो नोटिफिकेशन आलेला आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय पुणे यांच्या मार्फत हे नोटिफिकेशन काढण्यात आलेले आहे. यामध्ये जे टायटल दिलेले आहे त्यांनी तात्काळ आणि कालमर्यादा म्हणजे तुमची जी फॉर्मची तारीख आहे यामध्ये विषय वाचूया आपण. प्रतिविभागीय उपायुक्त महिला व बाल विकास विभाग, यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, नागपूर, अमरावती, पुणे, नाशिक हे जे काही विभाग आहेत सहा विभागामध्ये ज्या वेगवेगळ्या पदाकरिता म्हणजे अंगणवाडी मुख्य सेविकाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे दोनशे बहात्तर पदाची. तर वीस मे लास्ट डेट होती, परंतु या ठिकाणी तुम्हाला त्यांनी दिलेला आहे सेविका ते मुख्य सेविका, अंगणवाडी सेविका ते अंगणवाडी मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने या प्रकारातील रिक्त पदे भरती प्रक्रिया परीक्षा एकत्रित प्रमाणपत्र देण्याबाबत. ओके, ज्या महिलांना प्रमाणपत्र मिळालेलं आहे आयुक्तालय असेल किंवा उपायुक्तालयामार्फत त्यांनाच फक्त या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. तर आपण जास्त वेळ न घेता एकदा पात्रता बघूया काय दिलेलं आहे यांनी. उपरोक्त विषयास अनुसरून यामध्ये जे दिलेलं आहे मी तुम्हाला तोंडी सांगतो. ज्या महिलांचं अंगणवाडी सेविका म्हणून अखंडित म्हणजे कधीच गॅप न पडता दहा वर्षे त्यांनी सेवा बजावलेली आहे, ज्यांच्याकडे पात्रता ही पदवी दिलेली आहे म्हणजे ग्रॅज्युएट कंप्लीट असाल तुम्ही, मुक्त विद्यापीठामधून घरी बसून जरी परीक्षा उत्तीर्ण झालेला असाल तरी तुम्हाला परीक्षेकरिता फॉर्म भरता येणार. फक्त वयोमर्यादा असणारे पंचेचाळीस किंवा पंचेचाळीस वर्षाच्या आतल्या महिलांना फॉर्म भरता येणार आहे. ओके, तुम्हाला आता संविधानिक मान्यताप्राप्त विद्यापीठ असणार आहे, यामध्ये हिंदी आणि मराठी भाषेमध्ये पण सूट देण्यात आलेली आहे. आता संगणक अर्था ज्यांच्याकडे M S C I T जो सहा महिन्याचा कोर्स आहे या बाबतीत एकत्रित आणि सुधारित प्रमाणपत्र देण्याबाबत एकशे चार नागरी प्रकल्प कार्यालयांना विभागीय उपायुक्त यांच्या मार्फत कळविण्यात आलेले आहे की त्याचप्रमाणे प्रकल्प स्तरावर एकत्रित प्रमाणपत्र नाकारल्यास संबंधित अंगणवाडी सेविका यांना विभागीय उपायुक्त यांच्याकडे अपील अर्ज करण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या होत्या. म्हणजे काय करण्यात आलं होतं, ज्यांचं अजून प्रमाणपत्र मिळालं नाही किंवा ज्यांना दिलेलं नाही आयुक्तालयामार्फत त्यांनी अपील करणे गरजेचं होतं. ज्या ज्या महिलांनी आता अपील केलेलं आहे त्यांचं पुढे दिलेलं आहे सदर प्रमाणपत्र संदर्भात वरील संदर्भ क्रमांक दोन ते आठ मी वाचलेला आहे, त्यात तुम्ही एकदा बघून घ्यायचं. पीडीएफ पण मी तुम्हाला टेलिग्रामला शेअर करणार आहे. अन्वये कारणपरत्वे एकत्रित प्रमाणपत्र देण्याबाबत writ petition, okay, writ petition म्हणजे पुनर्याचिका दाखल करण्यात आलेली होती, दाखल झालेली आहे. उक्त दाखल याचिका संदर्भात मधील फक्त याचिकाकर्त्यांना फक्त थोडासा अन्याय झालेला आहे. ज्या महिलांनी अपील केलेलं नाहीये त्यांना फॉर्म भरण्याकरिता मुदत द्यायला पाहिजे होती. तर आपण काय करणार आहोत, आयसीडीएस आयुक्तालय आहे डॉक्टर कैलास पगारे सर यांना एक निवेदन देणार आहोत. कोणत्याही महिलेवरती अन्याय व्हायला नको, प्रत्येकाला चान्स मिळाला पाहिजे. दहा दिवस जे वाढवून दिलेले आहेत फक्त ज्यांनी संबंधित महिला आहेत रिट याचिका करणाऱ्या त्यांना न देता सर्व महिलांना ही तारीख वाढवून देण्यासंदर्भात आपण निवेदन देणार आहोत. ठीक आहे, त्यांच्या संबंधित दाखल याचिका न्याय निर्णयाच्या अधीन राहून तात्पुरत्या स्वरूपात अर्ज भरण्याकरिता एकत्रित प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्यात यावे, तसे त्यांचे प्रमाणपत्र स्पष्ट करून देण्यात यावे. याच अनुषंगाने अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी मुदत आहे वीस मे दोन हजार पंचवीस ऐवजी एकतीस मे दोन हजार पंचवीस म्हणजे दहा दिवस वाढवून दिलेले. रात्री तुम्हाला सायंकाळी रात्री अकरा वाजून पंचावन्न म्हणजे बारा वाजेपर्यंत तुम्हाला फॉर्म करिता अप्लाय करता येणार आहे. मी जी पात्रता सांगितलेली आहे, अजून जर कोणाचं फॉर्म मी अपील करणार आहे, या निवेदनाला जर सकारात्मक स्वरूप प्राप्त झालं तर तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी फायदा होणार आहे. ठीक आहे, पुढचं बघूया आपण काय दिलेलं आहे त्यांनी. त्यानुसार उक्त नमूद दाखल याचिका संदर्भात बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी न्याय निर्णयाच्या अधीन राहून तात्पुरत्या स्वरूपात अर्ज भरण्याकरिता एकत्रित प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्यात यावे व दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस पूर्वी संबंधिताकडून ऑनलाईन अर्ज भरून घेण्याकरिता पाठपुरावा करावा. तसेच संबंधित विभागीय उपायुक्त यांनी दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सदर बाबत बाबतीत विभागीय आढावा घेऊन आयुक्तालयास तात्काळ सादर करावा. ओके, जे काही प्रमाणपत्र दिलेले आहे तुम्हाला विभागीय आयुक्तांना त्यांना कळवायचं आहे. प्रमाणपत्र नमुना सोबत जोडलेला आहे. कैलास पगारे भारतीय प्रशासकीय सेवा आयुक्त आहेत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचा. ठीक आहे, एवढंच त्यांनी दिलेलं आहे. परत स्वयं घोषणापत्र असेल ते पण एक खाली नमूद केलेलं आहे. ठीक आहे, माहिती तो तुम्हाला दाखवतो एकदा. प्रमाणपत्र ज्या तुम्ही दहा वर्ष नियमित सेवा, वय किती आहे तुमचं, सूट दिलेली आहे, ओके, तुमचं लग्न झालं असेल तुमचं अपत्य संख्या वगैरे त्या ठिकाणी टाक नमूद करायची, त्यांचं बर्थ डेट पण टाकायची आहे. ओके, एक अपत्य असेल, दोन अपत्य असेल, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र ते पण नमूद केलेलं आहे, ते अपलोड करायचं आहे, ते कोणीही विसरणार नाही. दहावी बारावी degree certificate, M S C I T certificate असेल, कोणतंही अन्य सर्टिफिकेट असेल प्रमाणपत्र ते पण अपलोड करायचं आहे, आधार कार्ड वगैरे. ठीक आहे, तर त्यानंतर तुम्हाला जे अपडेट दिलेली आहे, ज्यांनी पिटिशन टाकलेलं होतं त्यांना त्यांच्याकरिता दहा दिवसाची मुदत आहे. मी सांगितल्याप्रमाणे बाकी महिलांवरती पण अन्याय होणार नाही. मी त्या ठिकाणी मी असेल किंवा पदम सर आयसीडीएस आयुक्तालयामध्ये मुंबई या ठिकाणी भेट देणार आहे, सरांना निवेदन सादर करणार आहे आणि ही तारीख सर्व महिलांकरिता वाढवून देण्यात यावी अशी विनंती करण्यात येणार आहे. त्यासोबतच अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरतीकरिता डबल अकॅडमीमध्ये रेग्युलर सोबतच मेंटरशिप बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. यामध्ये बरेच ऍडमिशन झालेले आहेत. तुम्हाला जर शंभर टक्के यश मिळवायचं असेल किंवा चांगले मार्क मिळवायचे असेल, तुम्ही आता बघितलं एकशे दोन पदामध्ये एकशे पंचावन्न प्लस ज्या महिलांना मार्क आहेत त्यांचंच फक्त सिलेक्शन झालेलं आहे. एकशे पंचावन्नच्या आतलं निगेटिव्ह मार्किंग असतानाही एवढं कट ऑफ लागलेलं आहे. तर आपल्याला दोनशे बहात्तर आहेत, जागा कमी जास्त आहेत, स्पर्धा पण असणार आहे तेवढ्या प्रमाणामध्ये, परीक्षेचे काठिण्य पातळी पण दिवसेंदिवस वाढत आहे. तर आपल्याला योग्य मार्गदर्शन गरजेचं आहे. आपले जे स्पेशल मेंटरशिप बॅच आहे यामध्ये पर्सनल गायडन्स केलं जाणार आहे तुम्हाला. टॉपिक वाईज प्रत्येक चार टॉपिक वरती सब्जेक्टच्या जे चार चार टॉपिक आहेत त्यावरती टेस्ट अरेंज केले जातात, तुमचा पेपर अरेंज केला जातो रात्रीच्या वेळेमध्ये आठ ते अकरा. त्याचा दुसऱ्या दिवशी अनालिसिस असणार आहे. तुमचं जो वीक पॉइंट आहे, वीक सब्जेक्ट आहे ते स्ट्रॉंग करून देण्यासंदर्भात प्रत्येक दहा स्टुडंट मागे एक शिक्षक असणार आहे. वेगळा ऍप असेल तुमच्याकरिता दररोज करायच्या वेळा अभ्यासाचं वेळापत्रक आणि कोणते पुस्तकं वाचायचे, कोणते नाही वाचायचे, कोणता अभ्यास करायचा आहे त्या संदर्भात संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला पर्सनली केलं जाणार आहे. ओके, याची जी फी आहे अगदी कमी शुल्क आहे. पाच हजार रुपयामध्ये तुम्हाला सिक्स मंथ व्हॅलिडिटी आहे आणि रेग्युलर बॅच पंधराशे रुपयामध्ये थ्री मंथ्स व्हॅलिडिटी आहे. तर रेग्युलर पेक्षा मेंटरशिप मध्ये तुम्हाला निश्चितपणे फायदा होणार आहे. आणि जे तुम्हाला एकशे वीस एकशे तीस मार्क आलेले आहेत त्यामध्ये हंड्रेड पर्सेंट पंचवीस ते तीस मार्क मार्क इम्प्रुव्हमेंट दिसणार आहे बॅच जॉईन झाल्यानंतर. तर याकरिता सेम नंबर आहे nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला लाईक करायचा आहे, आपल्या प्रत्येक अभिप्राय कळवायचा आहे. तसेच आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ शेअर करायचा आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत. ठीक आहे, थांबूया आपण या ठिकाणी. न्यू अपडेट आल्यानंतर तुम्हाला नक्कीच कळवण्यात येईल. Thank you सर्वांची.